श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे रविवार दहा मार्च आणि उद्या आहे माघ महिन्यातील दर्श अमावस्या. माघ महिना संपणार आहे आणि या दिवशी आपल्याला कावळ्याला एक वस्तू खायला घालायची आहे. हा उपाय आपल्याला करायचा आहे. आपल्याला जर पितृदोष असेल तर हा पितृदोष कमी व्हावा, तो नष्ट व्हावा यासाठी हा उपाय करायचा आहे. आता पितृदोष असल्यामुळे काय होतं तर आपल्या घराची प्रगती खुंटते. ज्यांना ज्यांना पितृदोष आहे तर त्या घरामध्ये कामे जी आहेत तर ती पटकन होत नाहीत, कामे अडकून पडतात किंवा तुम्ही कोणतंही काम जरी हाती घेतलं तरी ते पूर्णत्वाला जात नाही. आपण एखादी गोष्ट खूप मेहनतीने करतो परंतु त्यामध्ये प्रगती होत नाही, घराची प्रगती होत नाही, घरातील मुलामुलींच्या विवाहासाठी अडचणी येतात, विवाह लवकर होत नाहीत, तसेच आपली वंशवृद्धीसुद्धा होत नाही. तर या जर सर्व गोष्टी घडत असतील न तर नक्की त्या घरामध्ये पितृदोष हा असतो. आणि पितृदोष हा का निर्माण होतो तर आपले जे पितर आहेत, आपले जे पूर्वज आहेत तर त्यांची एखादी इच्छा अपूर्ण राहिली असेल किंवा ते जर तृप्त झालेले नसतील, ते जर आपल्यावरती नाराज असतील तर हा पितृदोष जो आहे तर तो निर्माण होत असतो. जेव्हा कोणतीही व्यक्ती मृत्यू पावते तेव्हा ती सर्वप्रथम कावळ्याच्या रूपामध्ये येते आणि म्हणूनच आपल्याला या अमावस्या तिथीला कावळ्याला एक वस्तू खायला घालायची आहे. अमावस्या जी तिथी आहे तर ती पितरांना समर्पित आहे. आपण आपल्या पूर्वजांसाठी, पितरांसाठी कोणत्याही गोष्टी जर अमावस्या तिथीला केल्या तर आपले पितर प्रसन्न होतात, आपल्याला आशीर्वाद देतात आणि आपला जो काही पितृदोष आहे तर तो कमी व्हायला मदत होत असते. आता ही वस्तू कोणती, ती कोणत्या पद्धतीने द्यायची आहे तर हे मी व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. बघा, कोणतीही व्यक्ती मृत्यू पावल्यानंतर त्याचा आपण तिसरा करतो, दहावा करतो, तर त्यावेळेला सुद्धा कावळ्याला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. म्हणजे जेव्हा कावळा पिंडाला शिवतो तर तेव्हा आपण म्हणतो की त्या व्यक्तीच्या आत्म्याला मुक्ती मिळाली, शांती मिळाली. त्याप्रमाणेच आपण अमावस्या तिथीला सुद्धा कावळ्यासाठी भोजन द्यायचं आहे. जर हे कावळ्याने ग्रहण केलं तर आपले जे पितर आहेत, आपले पूर्वज आहेत तर ते आपल्यावरती प्रसन्न आहेत तर असे मानले जाते. आणि ते जर नाराज असतील तर कावळा जो आहे तर तो आपण ठेवलेला घास खात नाही. आता काही जणांच्या इथे कावळा येत असेल, काही जणांच्या इथे येत नसेल. तुमच्याकडे जर कावळा येत असेल तर आवर्जून तुम्ही तुमच्या दारात कावळ्यासाठी हा जो घास आहे तर तो ठेवायचा आहे. तुम्ही तुमच्या दारात ठेवू शकता, छतावरती, टेरेसवरती ठेवला तरीसुद्धा चालेल. त्याप्रमाणे जरी कावळा येत नसेल तरीही तुम्ही अमावस्येला हा घास ठेवा. जे काही पशुपक्षी तुमच्याकडे येत असतील तर तो हा घास खातील. आता कावळा जो आहे तर याला आपण पुराणानुसार जर पाहायला केलं गेलं तर देवपुत्र मानतो. तसेच इंद्रपुत्र जयंत याने सर्वात अगोदर कावळ्याचे रूप धारण केले होते आणि श्रीराम भगवंतांनी जेव्हा त्रेतायुगात अवतार घेतला होता तेव्हा सुद्धा जयंताने कावळ्याचे रूप धारण करून सीतामाईच्या पायाला चोच मारली आणि श्रीरामांनी गवताच्या पात्याचा बाण करून त्या कावळ्याचा डोळा फोडला होता. तर अशी एक आख्यायिका आहे. आणि जेव्हा त्या कावळ्याला त्याने केलेल्या या कृत्याचा पश्चाताप झाला आणि तो श्रीरामांकडे क्षमा प्रार्थना करायला लागला तेव्हा मग श्रीरामांना सुद्धा कळालं की या कावळ्याला आपल्या केलेल्या कृत्याचा पश्चाताप झालेला आहे. आणि म्हणूनच श्रीरामांनी कावळ्याला वर दिला होता की जेव्हा तुला भोजन दिले जाईल तर तेव्हा हे भोजन पितरांना मिळेल आणि त्यामुळे पितरांच्या नावाने तुला सर्वात जास्त मान असेल. आणि म्हणूनच बघा, कोणतीही व्यक्ती मृत्यू पावल्यानंतर दहावा तिसरा तर या दिवशी कावळ्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर आता अशा या कावळ्याला आपण पितृपक्षात सुद्धा खूप महत्त्व देत असतो. घरोघरी पितृपक्षात कावळ्याला आमंत्रण दिलं जातं. त्याप्रमाणेच दर्श अमावस्या उद्या आहे तर या तिथीला सुद्धा आपल्याला कावळ्याला एक वस्तू खायला जरूर घालायची आहे. तर यासाठी काय करायचं आहे तर यासाठी आपल्याला भात लागणार आहे. भात शिजवून घ्यायचा, यामध्ये मीठ आपल्याला घालायचं नाही आणि या भाताची आपल्याला पिंड करायची आहे. एका वाटीमध्ये हा भात भरायचा आहे आणि तुम्ही केळीचं पान जर तुम्हाला मिळालं तर अतिशय उत्तम. केळीचं पान घ्या, ते एका प्लेटमध्ये ठेवा किंवा तुम्ही पत्रावळी जरी घेतली तरी चालेल. आणि ही जी वाटी आहे आपण भात भरलेली तर ती त्या पत्रावळीवरती आपल्याला पालती करायची आहे. अशा प्रकारे भाताची पिंड आपल्याला बनवून घ्यायची आहे आणि यानंतर यावरती आपल्याला खडी साखरेचे दोन ते तीन खडे ठेवायचे आहेत आणि त्यासोबत एका वाटीमध्ये आपल्याला साखरेचं गोड पाणी ठेवायचं आहे. तर असा हा जो घास आहे, असं हे जे भोजन आहे तर ते कावळ्याला खायला द्यायचं आहे. आता ही जर गोष्ट कावळ्याने ग्रहण केली तर नक्की तुमचे जे पितर आहेत तर ते तुम्हाला आशीर्वाद देणार आणि ते तुमच्यावरती प्रसन्न आहेत तर असं समजून जा. परंतु काही कारणाने जर कावळा तुमच्याकडे येत नसेल तर काही हरकत नाही. जे काही चिमण्या वगैरे दारात येत असतील तर तो हा जो घास आहे तर तो खातील आणि पाणीसुद्धा पितील. आणि अमावस्या तिथीला आपण पशुपक्ष्यांना जरी खायला घातलं तरीसुद्धा याचं पुण्य जे आहे, फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असतं आणि आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येत असते. याप्रमाणेच पितृदोष निवारण्यासाठी आपण अजून काय उपाय करू शकतो तर मुंग्या ज्या आहेत तर त्या अग्नितत्वाचे प्रतीक आपण मुंग्यांना मानत असतो आणि त्यामुळे आपल्याला मुंग्यांना सुद्धा या दिवशी साखर खायला घालायची आहे. तुम्ही साखर खायला घाला किंवा तुमच्या घरात जी काही भाजी म्हणजे पोळी असेल किंवा भाकरी असेल तर ती आपल्याला बारीक करून तुम्ही ही जरी मुंग्यांना खायला घातली तरीसुद्धा चालेल. कारण अमावस्या तिथीला आपण मुंग्यांना खायला घालणे याला सुद्धा विशेष असे महत्त्व आहे. यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येते. त्याप्रमाणेच तुम्ही गाईला सुद्धा घास द्यायचा आहे. गाईला तुम्ही एक गोड पोळी करू शकता किंवा एक चपाती लाटा, त्याला तुपाचा आपल्याला वापर करायचा आहे, तूप लावायचा आहे. त्यावरती तुम्हाला हरभरा डाळ भिजवलेली घालायची आहे. बघा, तशीच हरभरा डाळ न ठेवता तासभर हरभरा डाळ भिजवायची आहे. एक चमचाभर भिजवली तरी चालेल आणि त्या पोळीवरती ठेवायची आहे. त्यासोबत एक गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि हा जो घास आहे तर तो गाईला द्यायचा आहे. गाय म्हणजे आपण तेहतीस कोटी देवतांचे प्रतीक मानतो, तर अशी ही गोमाता जिला हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्व आहे.
तर तिलासुद्धा तुम्ही या अमावस्या तिथीला हा गोग्रास देऊ शकता. दिवसभरात कधीही किंवा तिन्ही सांजेच्या वेळेला तिला हळदी कुंकू लावा, तिला हा घास द्या. त्याप्रमाणेच आपण या दिवशी पशु पक्ष्यांना सुद्धा जर खायला दिलं तर याचं सुद्धा आपल्याला पुण्य लाभतं आणि आपला पितृदोष जो आहे तर तो कमी होत असतो. अमावस्येच्या दिवशी आपण माशांना पिठाच्या गोळ्या जर खायला घातल्या तरीसुद्धा आपले जे पितृदेव आहेत, आपले पूर्वज आहेत तर ते प्रसन्न होतात. म्हणजे गव्हाच्या पिठाच्या गोळ्या करायच्या आणि त्या तुम्ही माशांना खायला घालू शकता. यामुळे सुद्धा जीवनामध्ये आपल्या सुखसमृद्धी येत असते. तसेच ज्या लोकांच्या कुंडलीमध्ये चंद्र कमजोर आहे तर त्यांनी सुद्धा या दिवशी उपवास करावा आणि चंद्रदेवांची पूजा सुद्धा करावी. या दिवशी आपण तुळशीला सुद्धा जर अकरा प्रदक्षिणा घातल्या, ओम नमो भगवते वासुदेवाय तर हा मंत्र म्हणत तुळशीला अकरा प्रदक्षिणा घातल्या तरी सुद्धा आपल्याला विष्णूंचे आशीर्वाद लाभतात आणि यामुळे सुद्धा आपला कुठंतरी जो काही आपल्या घराला लागलेला दोष आहे तर तो दोष कमी व्हायला मदत होत असते. आपल्याला कालसर्प दोष असतो ज्यामुळे आपल्याला नोकरी मिळत नाही किंवा आपल्यावरचे कर्ज वाढते, तर अशा व्यक्तींनी सुद्धा काही उपाय हे करायचे आहेत. तर यासाठी तुम्ही या दिवशी जास्तीत जास्त दानधर्म करायचा आहे. गरजूंना, गरीब व्यक्तींना तुम्ही यथाशक्ती दान द्या. अगदी तुम्ही बिस्किटचे पुडे जरी एखाद्याला खायला दिले तरीसुद्धा जरी याचे जे आपल्याला पुण्य लाभत असते तर या पुण्यामुळे आपले जे काही वास्तुदोष असतील किंवा कालसर्पदोषासारखे दोष असतील तर हे जे दोष आहेत किंवा आपल्याला जर साडेसाती असेल तर साडेसाती असेल तर तुम्ही या दिवशी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाची पूजा करू शकता आणि पाच वेळेला हनुमान चालिसाचा पाठ करू शकता. यामुळे आपला शनिदोष कमी होतो, साडेसाती कमी होते. तर असे छोटे छोटे उपायसुद्धा आपण या अमावस्या तिथीला करू शकतो.